vasaiच्या कळंब बीचवर आढळला कंटेनर. vasaiच्या कळंब समुद्रकिनारी एक एच पी सी यू चार आठ आठ नऊ एक नऊ नावाचा कंटेनर आढळून आला आहे. नागरिकांना हा रात्री अडीचच्या सुमारास कंटेनर दिसून आला. त्यांनी तात्काळ अर्नाळा सागरी पोलीस ठाण्याच्या पोलिसांना याची माहिती दिली. सध्या हा कंटेनर कोणत्या कंपनीचा आहे हे अद्याप समजू शकलेले नाही. मात्र पोलीस घटनास्थळी दाखल होऊन कंटेनरची चौकशी करण्यास सुरुवात केलेली आहे. येथील आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी स्नेहा विश्वकर्मा यांनी.
vasaiच्या कळंब बीच किनाऱ्यावर कंटेनर आल्याचा प्रकार समोर आला आहे. आ, आम्ही घटनास्थळावर आली आहे. तुम्ही पाहू शकता, vasaiच्या कळंब समुद्र किनारी संशयास्पद कंटेनर सापडल्याचे एकाच खळबळ माजली असून अर्नाळा सागरी पोलीस अलर्ट मोडवर आले आहेत. रात्री अडीच वाजताच्या सुमारास कळंब समुद्र किनाऱ्यावर एक कंटेनर दिसल्यामुळे अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यात कळवले. काही दिवसापूर्वी अलिबागच्या समुद्र किनारी पाकिस्तानी बोट आडली होती, त्यामुळे खळबळ माजली होती. स्थानिक अर्नाळा पोलीस कळंब समुद्र किनारी दाखल झाली असून मरीन कोस्ट गार्ड, मेरीटाईम बोर्डचे अधिकारी दाखल झाले आहेत. स्नेहा विश्वकर्मा, Sindhu Prabhat, Vasai.
आम्हाला माहिती मिळाली की आर- कळंब बीच येथे एक अ, समुद्रावरती कंटेनर तरंगत आहे. त्यानंतर अर्नाळा सागरी पोलीस स्टेशनचे आम्ही अधिकारी, अंमलदार इथं तात्काळ घटनास्थळी हजर झालो. त्यानंतर सुरक्षेच्या दृष्टीने जे येथील गावचे जे लोक आहेत त्यांना आम्ही बाहेर केलेलं आहे. तसेच अ, बंदर निरीक्षक निजाई सुद्धा इथं हजर आहेत आणि आता सदरच्या कंटेनरमध्ये काय आहे याबाबत अ, सध्या अ, कस्टमचे अधिकारी आणि कोस्टगार्डचे अधिकारी आल्यानंतर अ, त्याची पाहणी करून पुढील योग्य ती कारवाई, कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
तुम्ही कोस्ट गार्डला कधी फोन केला होता, किती वाजता फोन केलेला आणि आता कधी आला?
कोस्टगार्ड अ, डहाणूचे आहे, ते डहाणूवरून येत आहेत, ते लवकरच येतील. आता आ- आले सुद्धा असेल जवळपास.
यामध्ये काय संशयास्पद अ,
सध्या तरी काही संशयास्पद वाटत नाही. माल वाह माल जहाज वाहतूक जे आहे त्यातून तो कंटेनर पडल्याची शक्यता वाटते. तरी पण आपण सुरक्षेच्या दृष्टीने योग्य ती खबरदारी घेऊन सदर कंटेनरची योग्य ती तपासणी करण्यात करण्यात येणार आहे.